तुम्हाला सूर्यासारखं चमकायचं असेल तर आधी सूर्यासारखं तळपायची तयारी ठेवा. सपना वो नहीं जो आप सोते हुए देखते हैं, सपना वो है जो आपको सोने नहीं देता. असा विद्यार्थ्यांना गुरुमंत्र देणारे भारताचे महान वैज्ञानिक डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांना विनम्र अभिवादन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. माझे नाव प्रांजल दीपाली Udhav Chavan. मी इयत्ता तिसरीमध्ये डॉक्टर कदम गुरुकुल इंदापूर या शाळेत शिकते. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा दोन हजार पंचवीस मधील माझा विषय आहे डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम. डॉक्टर कलाम यांचा जन्म पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस रोजी तमिळनाडू राज्यातील रामेश्वरम येथे झाला. वडील जैनुलाब्दीन तर आई अशियम्मा. डॉक्टर कलाम हे आपल्या पाच भावंडांपैकी सर्वात लहान होते. आई वडिलांनी त्यांना चांगले संस्कार दिले. वडिलांसोबत पहाटे ते नमाज पठण करत तर आई रात्री त्यांना रामायणातील गोष्टी सांगत. यातूनच त्यांच्या व्यक्तिमत्वाची जडणघडणास सुरुवात झाली. लहानपणापासूनच डॉक्टर कलाम यांना वाचनाची खूप आवड होती, परंतु त्यांच्या घरची आर्थिक परिस्थिती खूपच बेताची असल्यामुळे कलाम दहा वर्षाचे असल्यापासूनच दैनिक वृत्तपत्र टाकायचे काम करू लागले. ते सर्वप्रथम वृत्तपत्र वाचत असत. यातूनच त्यांनी वाचनाची आवड जोपासून आपल्या शिक्षणाचाही खर्च स्वतः उचलू लागले. मित्रांनो, डॉक्टर कलाम यांना असणाऱ्या वाचनाच्या आवडीमुळेच त्यांचा जन्मदिवस वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर कलाम यांना पक्ष्यांविषयी विलक्षण आकर्षण वाटायचे. ते पक्ष्यांकडे तासन तास पाहत राहायचे. पक्ष्यांसारखं आपण या आकाशात उंच उंच भरारी घ्यावे असे त्यांना नेहमी वाटायचे. यातूनच त्यांनी मोठे होऊन पायलट व्हायचे ध्येय ठरवले. डॉक्टर कलाम यांचे प्रारंभिक शिक्षण रामेश्वरम व रामनाथपुरम येथे झाले, तर त्यांनी त्रिची येथील सेंट जोसेफ कॉलेजमधून बी एस सी पूर्ण केली. डॉक्टर कलाम आपले ध्येय साकारण्यासाठी भारतातील प्रसिद्ध इंजिनिअरिंग कॉलेज एम आय टी म्हणजेच मद्रास इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये प्रवेशासाठी अर्ज दाखल केले. डॉक्टर कलाम यांचे नाव प्रवेश यादीमध्ये आले, पण त्यांच्याकडे प्रवेश फीसाठी लागणारी रक्कमही नव्हती. त्यावेळेस त्यांची मोठी बहीण जोरा हिने आपले दागिने गहाण ठेवून डॉक्टर कलाम यांना पैसे दिले. बहिणीचे हे उपकार त्यांनी आयुष्यभर आठवणीत ठेवले. डॉक्टर कलाम एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये एम आय टी मधून एरोनॉटिकल इंजिनियर म्हणून बाहेर पडले. आपले लहानपणीचे स्वप्न म्हणजे पायलट होण्यासाठी त्यांनी देहरादून येथे मुलाखत दिले, पण त्यात ते अपयशी ठरले. डॉक्टर कलाम या अपयशामुळे अत्यंत दुखी झाले, परंतु त्यांनी जिद्द सोडली नाही. काही दिवसानंतर त्यांची संरक्षण खात्यामध्ये वरिष्ठ वैज्ञानिक अधिकारी म्हणून नियुक्ती झाली. एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये नासा येथे त्यांनी सहा महिने अवकाशयान उड्डाणाच्या.
तंत्रज्ञानाचे अभ्यास केले. यानंतर त्यांनी डी आर डी ओ आणि इस्रो या संस्थेमध्ये महत्त्वपूर्ण कार्य केले. डॉक्टर कलामांच्या नेतृत्वाखाली पृथ्वी, त्रिशूल, नाग, अग्नी, आकाश या मिसाईलचे यशस्वीपणे चाचणी करण्यात आले. या कार्यामुळे त्यांना जगभरात मिसाईल मॅन म्हणून ओळखले जाऊ लागले. भारत सरकारने एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये भारताचा सर्वोच्च पुरस्कार भारतरत्न देऊन त्यांचे गौरव केले. दोन हजार दोन ते दोन हजार सात या काळात डॉक्टर कलाम भारताचे अकरावे राष्ट्रपती म्हणून कार्य केले. राष्ट्रपती पदावरून निवृत्त झाल्यानंतर त्यांनी आरामात जीवन न जगता विविध विद्यापीठामध्ये अध्यापनाचे कार्य केले. डॉक्टर कलाम शेवटी सत्तावीस जुलै दोन हजार पंधरा रोजी शिलाँग येथे व्याख्यान देत असतानाच शेवटचे श्वास घेतले. मित्रांनो, शेवटी एवढेच सांगते, चला आपणही डॉक्टर A P J Abdul Kalam यांच्याप्रमाणे मोठे स्वप्न पाहूया, मेहनत करूया आणि आपल्या देशाचे नाव उज्ज्वल करूया. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.